नमस्कार. आपल्या आशीर्वादाने लातूरचा महापौर म्हणून कार्य करत असताना तीन वर्षापूर्वी आपण ऐतिहासिक निर्णय घेतला आणि महिलांना, मुलींना, माता भगिनींना सिटी बसचा प्रवास हा पूर्णपणे मोफत करण्याचा योजना आपण सुरू केलेली होती. मागच्या तीन वर्षामध्ये लाखो महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि याला प्रतिसाद उत्स्फूर्तपणे दिलेला आहे. लातूर ही आजही देशातील एकमेव महानगरपालिका आहे जेथे महिलांना पूर्णपणे मोफत सिटी बस सेवा दिली जाते. परंतु आता मनपा प्रशासनाने असे घोषित केले आहे की ज्या महिलांकडे स्मार्ट कार्ड असेल त्याच महिलांना येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हा प्रवासाचा लाभ घेता येईल. आर्थिक सुसूत्रता आणण्याकरिता जरी उचललेलं प्रशासनाचं हे पाऊल असलं तरी केवळ वीस दिवसामध्ये आणि तेही फक्त दोन केंद्र म्हणजे गंजगोलाई येथील शहर बस स्टॉप आणि क्रीडा संकुल येथील शहर बस स्टॉप या दोनच केंद्रावर आपला आधार कार्ड घेऊन येणाऱ्या महिलांना दहा दिवसानंतर हे स्मार्ट कार्ड देण्याचं त्यांनी घोषित केलेलं आहे. मला वाटतं की यामध्ये दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये मनपाच्या वतीनं केंद्र सुरू व्हावं अशी विनंती आम्ही मनपा प्रशासनाला केलेली आहे आणि अगदी प्रत्येक प्रभागामध्ये नागरिक आरोग्य केंद्र मनपाची उपलब्ध आहेत, शासनाची महासेवा केंद्र उपलब्ध आहेत आणि याकरिता एक वेब पोर्टल सुद्धा असावं आणि ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा महिलांना हा स्मार्ट कार्डचा पास बनवता यावा अशी विनंती आपण केलेली आहे. त्याचबरोबर अंतिम दिनांक जो एक जानेवारी दोन हजार पंचवीस ठेवला आहे त्याला शिथिल करून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत महिलांना ही मुभा द्यावी असा विनंती आपण त्यांना केलेली आहे. त्याचबरोबर लातूर शहरात नव्हे तर शहराच्या आजूबाजूचा म्हणजे हद्दवाढीत येणारी जी काही प्रस्तावित गावं आहेत त्या गावातील महिलांनाही पूर्वीप्रमाणेच हा लाभ मिळावा यासाठी आपण निवेदन त्यांना दिलेलं आहे. मनपा प्रशासन यावर सकारात्मक प्रतिसाद देऊन निर्णय घेईल ही अपेक्षा आहे. परंतु मी लातूरमधील माझ्या सर्वच माता भगिनींना विनंती करणार आहे की लवकरच आपलं आधार कार्ड आपण मनपाने घोषित केलेल्या केंद्रांवरती जमा करावं, आधार कार्डाची झेरॉक्स देऊन आपलं स्मार्ट कार्ड बनवून घ्यावं आणि जी ऐतिहासिक आणि तुम्हाला सर्वांना आवडलेली मोफत सिटी बस सेवेच्या प्रवासाची योजना आहे ही योजना अशीच पुढे चालत राहावी आणि त्याचा लाभ तुम्हाला मिळाला मिळवत राहावा याकरिता आपण स्मार्ट कार्ड बनवून घ्या असं आवाहन मी लातूरमधील माझ्या तमाम माता भगिनींना करतो. धन्यवाद.